नमस्कार. देवा असा एक वादळ येऊ दे, देवा असा एक विचाररूपी वादळ येऊ दे, लोकांच्या मनातील अविचार दूर होऊन जाऊ दे, माणसातलं माणूस जागा होऊ दे. देवा असा एक माणुसकीचं वादळ येऊ दे, जातीपाती वादला दूर निघून जाऊ दे. देवा समाजात सद्भावना जागू दे. देवाई असा एक वादळ येऊ दे. शिवराई आपलेच, भीमराई आपलेच, शिवराई आपलेच, भीमराई आपलेच, जातीपातीसाठी दंगली बंद होऊ दे. आपण सारे भारतीय आहोत असा एक समाजात एकात्मतेचा वादळ येऊ दे. निसर्गावरती प्रेम राहू दे. वृक्षारोपण आणि संगोपनाचा मनाला सुखद गारवा देणारा असा एक वादळ येऊ दे. मुलींवर होणारे अत्याचार थांबू दे. गर्भातील कलीला जन्माला येऊ दे. असा एक समाजात समानतेचा वादळ येऊ दे. शेतकऱ्यांची आत्महत्या थांबू दे. शेतमालाला योग्य हमीभाव मिळू दे. जय जवान जय किसानचा नारा लावणारा, जय जवान जय किसानचा नारा लावणारा असा एक वादळ येऊ दे. हुंडा प्रथा बंद होऊ दे. अंधश्रद्धा दूर निघून जाऊ दे. असा एक समाजात विवेकरूपी वादळ येऊ दे. असा एक समाजात प्रेमरूपी वादळ येऊ दे. मुलांनी आपल्या आई वडिलांना आयुष्यभर सांभाळू दे. मुलांनी आपल्या आई वडिलांना आयुष्यभर सांभाळू दे. असा एक समाजात वादळ येऊ दे. असा एक वादळ येऊ दे. धन्यवाद.